बातमी राजकीय वर्तुळातून. शरद पवारांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींना निमंत्रण देण्यात आलंय. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. तर 98व्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन करण्यासाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी Sharad Pawar यांची निवड करण्यात आलेली आहे. साहित्य संमेलनाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं होतं आणि त्याचीच पुनरावृत्ती करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर 21 ते 23 फेब्रुवारीच्या दरम्यान जे आहे ते दिल्लीमध्ये यंदाचं साहित्य संमेलन जे आहे ते पार पडतंय आणि या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष Sharad Pawar आहेत आणि दिल्लीमध्ये हे संमेलन होत असल्यामुळे त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या संमेलनाचं उद्घाटन करावं अशा प्रकारचं पत्र जे आहे ते शरद पवारांनी पंतप्रधानांना दिलेलं आहे. अजून पंतप्रधानांकडून याबाबतचा होकार किंवा नकार जो आहे तो कळवलेला नाहीये, त्यामुळे कदाचित पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते दिल्लीमध्ये याचं उद्घाटन करू शकतात. विज्ञान भवनला हा कार्यक्रम जो आहे तो होऊ शकतो आणि पंतप्रधान मोदींच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन जे आहे, संमेलनाचं उद्घाटन जे आहे ते होऊ शकतं आणि त्यामुळे Sharad Pawar आणि मोदी जे आहेत ते एकाच मंचावरती येण्याची शक्यता यामुळे जी आहे ती वर्तवली जाते.
जी जी
प्रज्ञा.
जी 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 रोहन, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.